नमस्कार, आज आपण बनवत आहोत सोड्यांची भाजी. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. या ठिकाणी आपण कोळंबीचे चांगले सुकवलेले सोडे घेतले आहेत. आमच्या गावाकडे हे मिळतात. आपण भाजीसाठी हे वाटण बनवून घेतलं आहे. या वाटणामध्ये आपण सुकं खोबरं, एक कांदा, जिरे, लसूण, अद्रक, कोथिंबीर वापरून हे वाटण बनवून घेतलं आहे. या ठिकाणी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे. इथे आपण कांदा बारीक कापून घेतला आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहेत, सात आठ आपण कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि दोन मिरच्या कापून घेतल्या आहेत. आपण दोन चमचे तेल घेतलं आहे, एक लिंबू कापून घेतला आहे. हे लाल तिखट आपलं घरचं आहे. धणेपूड, हळद, मीठ, आंबा आपण घेतला आहे बारीक कापून आणि बटाटे घेतले आहेत. या ठिकाणी आपण हे गरम पाणी घेतलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला हे सोडे छान असे भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण सोडे भाजून घेऊया. मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सोडे घालायचे आहेत आणि आपल्याला सोडे छान असे भाजून घ्यायचे आहेत. सोडे भाजल्यामुळे त्याला येणारा जो वास आहे तो निघून जातो. आमच्या गावाकडे सोड्यांची भाजी ही सोडे भाजूनच बनवली जाते. काही ठिकाणी सोडे न भाजताही भाजी बनवली जाते. आपण छान प्रकारे असे सोडे भाजून घेतले आहेत. ते आता पुन्हा मी डिशमध्ये काढून घेणार आहे. सोडे भाजल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेतले आहेत. आता यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. आपण लिंबू पिळून घेतलं आहे. आता आपल्याला यावर गरम पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे.
सोडे भाजून त्यावर लिंबू पिळल्यानंतर गरम पाणी ओतून हे पंधरा मिनिटं बाजूला ठेवल्यावर याला जो येणारा वास आहे तो पूर्ण निघून जातो आणि सोड्यांची भाजी खूप छान अशी बनते. तुम्ही ही मेथड नक्की ट्राय करून बघा. सोडे भाजल्यावर त्यावर लिंबू पिळून गरम पाणी ओतल्यानंतर ह्याला पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवलं तर या सोड्यांना येणारा जो वास आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि भाजीही छान लागते. भाजीला कोणत्याही प्रकारचा वास येत नाही. सोडे आपण पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवले आहेत. तोपर्यंत आपण सोड्यांना लागणारी जी ग्रेव्ही आहे ती बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झाल्यावर आता आपण यामध्ये ही कढीपत्त्याची पानं ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण कांदा ॲड करणार आहोत. कांदा आपल्याला तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा आपण तेलावर परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या लसूण पाकळ्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. आपण यामध्ये टोमॅटो ॲड केला आहे. आता हे आपल्याला सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये हे घरचं लाल तिखट आहे, यामध्ये सगळे मसाले ॲड आहेत, गरम मसाले वगैरे, त्यामुळे आपण वेगळे असे गरम मसाले वापरणार नाही आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हळद आणि धणेपूड ॲड करणार आहोत आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखटचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि कोथिंबीरही थोडी मिक्स करून घेणार आहे. आता मी अद्रक लसूण पेस्ट थोडी ॲड करणार आहे. माझ्याकडून राहून गेलं होतं म्हणून मी आता ॲड करते. तीही आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण हे तयार केलेलं वाटण मी यामध्ये ॲड करणार आहे आणि आपल्याला वाटण छान असं परतून घ्यायचं आहे.
आता आपण हे वाटण थोडंसं दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता वाटण छान असे शिजलं आहे, तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण हे सोडे जे बाजूला ठेवले होते ते मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये मी हे सोडे ॲड करणार आहे आणि आपल्याला हे सोडे या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करते यामध्ये आणि पुन्हा हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपण ज्या ह्या दोन मिरच्या कापून घेतल्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपण जो हा कच्चा आंबा कापून घेतला आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे बटाटे ॲड करायचे आहेत. बटाटे तुम्ही स्किपही करू शकता किंवा हवे असेल तर टाकू शकता, पण बटाट्याने या भाजीची टेस्ट खूप छान येते. आता आपण पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करणार आहोत. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ही भाजी मीडियम फ्लेमवर आपण शिजवून घेणार आहोत. चला तर मग आपण बघूया भाजी रेडी झाली आहे की नाही. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी तयार झाली आहे. तुम्हाला अजून जर यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्ही पाहू शकता छान अशी भाजी तयार आहे. आपण पाहूया बटाटा शिजला आहे की नाही. बटाटाही शिजला आहे. छान अशी भाजी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. भाजीला छान असा रंग आला आहे. मी सोड्यांच्या भाजीमध्ये आंब्यांचा सीझन असल्यामुळे कच्चा आंबा वापरला आहे. तुम्ही आंब्याच्या जागी कोकमही वापरू शकता, भाजी छानच बनते. वरून थोडीशी कोथिंबीर. भाजी मी या डिशमध्ये काढून घेते.
भाजी मी या डिशमध्ये काढून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. वरून अजून थोडीशी डेकोरेशनसाठी कोथिंबीर. भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. ही छानच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कोकण स्पेशल सोड्यांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.